नमस्कार मित्रांनो, सर्वांना नमस्कार. बघा, जपानी झेन नावाचा आंबा आपण बघतोय. आज याची जी लागवड केलेली आहे आपण जपानी झेन नावाच्या आंब्याची, ही मी जुलैमध्ये लागवड केलेली 2024मध्ये. आजची तारीख आहे 10/3/2025. तर इथं बघा वैशिष्ट्य या झेन आंब्याचं, याला माल आहे आणि मोर पण लागलेला आहे बघा एकाच झाडाला. तसंच इथं बघा सुंदर पद्धतीने सेटिंग झालेली, प्रचंड ताकदीने सेटिंग झालेली, परंतु त्याच झाडावरती तुम्हाला मोर पण दिसतोय बघा. जपानी झेन नावाच्या आंब्याचं वैशिष्ट्य काय आहे, एक वर्षानंतर तो चालू होतो. वर्षातून 2 ते 3 वेळेस आपण त्याला उत्पन्न घेऊ शकतो आणि हे शेतकऱ्यांसाठी वरदान आहे. याची चव हापूस सारखी आहे. हा कॅप्सूल आहे, याच्यामध्ये गराचे प्रमाण प्रचंड आहे. परत मी तुम्हाला दाखवतो बघा, असं प्रत्येक झाडाला मोर आलेला आहे बघा, आंबे लागलेले आहेत, कैऱ्या लागलेले आहेत बघा. इथं पण बघा, आंबा आणि मोहर एकाच झाडाला. तर जपानी झेनचं जे वैशिष्ट्य आहे, सदाबहार पेरूत आपण लावलेले आहे. आता या सदाबहार पेरूची आपण पूर्ण कटिंग केलेली बघा. आजची तारीख हे आपण मार्च मध्ये बोलतोय तरी आंब्याला मोहर निघतायत बघा. तर याची जी कटिंग केलेली आपण सदाबहार पेरूची, हे आता 4 वर्षाचं झाड झालेलं आहे. तर मी तुम्हाला काही आंब्याचे झाड पण दाखवतो. या ठिकाणी हा जपानी झेन नावाचा आंबा अतिशय सुंदर डेव्हलप झालेला आहे. याला चोच आहे, पोपटाच्या चोचीसारखा आकार आहे, कॅप्सूल आहे, त्याच्यामुळे मार्केटमध्ये हा उठून दिसतो बघा. आता इथं खाली पण बघू शकता की झाडांना कसे व्यवस्थित सुंदर असा आंबा आलेला आहे बघा. इथं पण आता या आंब्याची साईज बघू शकता, अतिशय डोळ्यात भरणारी अशी साईज आहे आपली लुसलुशीत. अजून मी तुम्हाला पेरू आणि आंबा एकत्र आलेला आहे ते मी दाखवतोय तुम्हाला की आंबा आणि पेरू आपण एकत्र कसा लावलेला आहे. आता हे बघा, हा 9 बाय 2 फुटावरती, सॉरी 9 बाय 3 फुटावरती आपण याची लागवड केलेली आहे. इथून दाखव. हा जो आहे 9 बाय 3 फुटावरती आपण याची, म्हणजे जे छोटे शेतकरी आहेत त्यांनी 9 बाय 3 फुटावरती जरी याची लागवड केली तरी आपण ती शक्य आहे. 12 बाय 3 फुटावरती ट्रॅक्टर चालतो, 9 बाय 3 फुटावरती फवारणीसाठी ट्रॅक्टर चालत नाही. म्हणून 9 बाय 3, 12 बाय 3 आणि मी आता तुम्हाला लागवड दाखवतो 6 बाय 3 फुटावरती. आपण इथं बघा आंबा आणि पेरू एकत्र लावलेला आहे. हा सदाबहार पेरू, याला खाली फमपिशवी लावलेली बघा आणि वरती लगेच कळी आलेली.
म्हणजे फळ आणि कळी. त्याच्यानंतर आपण याची छाटणी पण घेणार आहोत. याच्यामध्ये आपण आता आंबा लावलेला आहे आणि वरती आपण त्याला सावली पण बनवणार आहोत. आता सध्या ही जी तार टाकलेली आहे सावलीसाठी बनवलेली आहे. आता मी तुम्हाला 6 बाय 3 फुटावरती आंबा दाखवतो या. हे बघा, बाउंड्रीला पण आपण जो आंबा लावलेला आहे त्याला बघा प्रचंड प्रमाणात फुलं आलेले आहेत बघा, मोहर आलेलं बघा आंब्याला. हा बघा, इथं बघा, हा 6 बाय 3 फुटावरती, इथूनच गेला. हा 6 बाय 6 बाय 3 फुटावरती. हा ना का इकडं हे बघा, आंब्याला आता मार्च मध्ये पण मोहर येतोय बघा, मोहर बघा. आजची तारीख मी आताच तुम्हाला सांगितली 10, आणि प्रचंड ताकदीने नवीन मोहर निघताय बघा, हे नवीन मोहर निघताय प्रचंड ताकदीने. तसेच आंब्याला या इकडं आंबा बघा, मोहरांची संख्या बघा आणि फळाची साईज बघा. मी तुम्हाला खूप वेगवेगळ्या झाडांची फळं दाखवतोय बघा. सगळ्यांची फळं एकसारखी कॅप्सूल आहेत, पोपटासारखी चोच आहे आणि हा पिकल्यानंतर खूप सुंदर दिसतो. तर बघा या ठिकाणी हा जो आंबा आहे बघा, दिसायला खूप सुंदर आहे, चव चांगली आहे. वर्षातून 2 ते 3 वेळेस येतो. याला विडमॅट टाकलेले आपण बघा. विडमॅटचा फायदा असा आहे की सफेद मुळी चांगली व्यवस्थित चालते. त्याच्यानंतर मार्केटमध्ये ज्यावेळेस तुम्ही बेमोसमी आंबा आणता त्यावेळेस त्याला मार्केट चांगलं भेटतं. म्हणून येणाऱ्या काळात शेतकऱ्यांसाठी आणि व्यवस्थित माझ्यासाठी सुद्धा आंबा वरदान आहे, कारण मी आता स्वतःच 3000 झाडांची लागवड केलेली आहे. आणि शाश्वत शेती, सेंद्रिय शेती या सदरामध्ये आंबा हा फळांचा राजा आहे. इतर जी आपण काही पिकं केलेली आहेत त्याच्यापैकी राजाचं पीक करायला मला आवडतं. हा ग्राफ्टिंग आहे, तुम्ही बघू शकता 12 बाय 3 फुटावरती याची लागवड. याच्यातून ट्रॅक्टर चालणार आहे, फवारणीसाठी चालणार आहे. आणि अशा पद्धतीने या सगळ्या आंब्यावरती आपण सेंद्रिय पद्धतीने काम करून येणाऱ्या काळात एक्सपोर्ट इम्पोर्टसाठी बाहेरच्या राष्ट्रामध्ये जी मागणी आहे, आपेडातर्फे जी मागणी येते आपल्याला, तर ते खाणाऱ्यांचे म्हणणं आंब्याला गोडी पाहिजे, चव पाहिजे, टिकवण क्षमता पाहिजे, या सगळ्या गोष्टीवर खऱ्या अर्थाने उतरणारा म्हणजे जपानी झेन नावाचा आंबा. धन्यवाद.